या सुपरफास्ट बुलेटिनचे प्रायोजक आहेत मेसर्स श्रीराम बोरवेल सावंतवाडी, 100% पाण्याची गॅरंटी आणि श्रीराम सोलर सावंतवाडी.
कोकणला पश्चिम महाराष्ट्राशी जोडणारा मोठा प्रकल्प लवकरच मार्गी लागणार आहे. सिंधुदुर्ग ते कोल्हापूर असा हा महाराष्ट्रातील नवा रेल्वे मार्ग असणार आहे. दोडामार्ग तालुक्यातील उपद्रवी आणि आजारी हत्तीला वनतारात हलवण्याबाबत हालचालींना वेग आलाय. या संदर्भात पालकमंत्री नितेश राणेंनी मंगळवारी मंत्रालयात राज्याचे वनमंत्री गणेश नाईक यांची भेट घेऊन चर्चा केली. मालवण सागरी किनारपट्टीवर मासेमारी करणाऱ्या कर्नाटक राज्यातील हायस्पीड ट्रॉलिंग नौका सिंधुदुर्ग मत्स्य विभागानं ताब्यात घेतली आहे. बुधवारी पहाटे ही कारवाई करण्यात आली आहे. सिंधुदुर्गचे पालकमंत्री नितेश राणे यांनी दिल्ली इथं केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांची भेट घेतली. यावेळी कोकणातील प्रमुख स्थानकांचे आधुनिकीकरण, प्रवासी सुविधा उन्नतीकरणाची मागणी केली. ओंकार हत्तीच्या उपद्रवामुळे गोवा सरकारनं कर्नाटक सरकारशी बोलणी सुरू केली आहे. या हत्तीला पकडून कर्नाटक इथंच नैसर्गिक अधिवासात सोडण्यात येणार आहे. याबाबत लवकरच निर्णय घेतला जाईल असं गोव्याचे वनमंत्री विश्वजित राणे यांनी सांगितलंय. गोवा बनावटीच्या दारूची बेकायदा वाहतूक करणाऱ्या 2 क्रेटा गाडीवर एलसीबीकडून थरारक पाठलाग करून कारवाई करण्यात आली आहे. ही कारवाई बुधवारी पहाटे इन्सुली कोठावळे बांध इथं करण्यात आली. या कारवाईत एका क्रेटा गाडीचा चालक पोलिसांनी ताब्यात घेतलाय, तर दुसऱ्या क्रेटा गाडीचा चालक गाडी शेतात टाकून फरार झालाय. वायंगणीवाडी खावनाळे येथील 17 वर्षीय दिशा तिमाजी वागळे ही 2 ऑगस्ट 2025 पासून बेपत्ता झाली आहे. तिच्या कुटुंबियांनी कुडाळ पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. तक्रारीनंतर पोलिसांकडून शोध सुरू आहे. 7 वर्षाच्या कातकरी समाजाच्या मुलाला सर्पदंश झाल्यामुळे देवगड ग्रामीण रुग्णालय इथं दाखल केलं असता देवगड ग्रामीण रुग्णालयातील डॉक्टर कर्मचारी वर्गाचा निष्काळजीपणा केल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला होता. त्यावर आता डॉक्टरांनी खुलासा केलाय. झाराप बँक ऑफ इंडिया समोर असणारे सत्यवान कुडाळकर आणि चंद्रकांत हरमलकर यांचे वडापावचे स्टॉल, झाराप तिठा येथील हेमंत फणसेकर, संदीप दळवी यांचे चिकन सेंटर चोरट्यांनी फोडून दुकानातील किरकोळ रोकड चोरल्याची घटना घडली आहे. जर्मनी येथील नोकऱ्यांबाबत राज्य शासन चौकशी करेल, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस चुकीच्या गोष्टी होऊ देणार नाहीत अशी प्रतिक्रिया युवराज लखमराजे भोसले यांनी दिली. माजी आमदार वैभव नाईक यांनी जर्मनीमधील नोकऱ्यांबाबत फसवणुकीचा आरोप केला होता. सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागाकडून तृतीयपंथीय समाजाला लाभ देण्यासाठी तृतीयपंथीयांचं सर्वेक्षण करण्याचे शासनानं निर्देश दिले. सामाजिक बांधिलकीचे कार्यकर्ते रवी जाधव यांच्या इशाऱ्यानंतर एसटी महामंडळानं मुख्य बसस्थानक आणि वेंगुर्ला बसस्थानकातील खड्डे बुजवण्यास सुरुवात केली आहे.
सरकारनं हत्ती पकड मोहीम राबवत दोडामार्ग तालुका हत्तीमुक्त करावा, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा स्वराज्य संस्था सरपंच सेवा संघाचे जिल्हाध्यक्ष प्रवीण गवस यांनी दिला. हळवल ब्राह्मणवाडी येथील रहिवासी शैलजा नामदेव मोरे यांचा मृतदेह घरानजीकच्या विहिरीत आढळून आला. याबाबतची खबर त्यांचे पती नामदेव मोरे यांनी कणकवली पोलिसात दिली. कुडाळ तालुक्यातील साळगाव येथील जिल्हा पूर्ण प्राथमिक शाळा क्रमांक 3 मध्ये शिक्षकांची संख्या अपुरी आहे. यामुळे संतप्त झालेल्या पालक आणि ग्रामस्थांनी तातडीनं अतिरिक्त शिक्षकांची नेमणूक करावी या मागणीसाठी गटविकास अधिकारी कुडाळ यांना निवेदन देण्यात आलं. दोडामार्ग उपजिल्हा रुग्णालयाच्या इमारतीचं काम कासवगतीनं सुरू आहे. येणाऱ्या 2 महिन्यात काम पूर्ण न झाल्यास रुग्णालयाबाहेर जनआंदोलन छेडण्याचा इशारा स्वराज्य संस्था सरपंच सेवा संघाचे जिल्हाध्यक्ष प्रवीण गवस यांनी दिला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या 75व्या वाढदिनी जिल्हास्तरीय नमो युवा रथचं आयोजन करण्यात आलंय. या निमित्तानं सावंतवाडीत 28 सप्टेंबरला मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. रत्नागिरी जिल्ह्यातील बेकरी चालवणाऱ्या परप्रांतीय व्यावसायिकाच्या शोषणाला कंटाळून एका 63 वर्षीय नारायण CM या केरळ येथील कामगारानं टोकाचं पाऊल उचललंय. चिपळूण खेड भागातील राहत्या खोलीत फॅनच्या हुकाला दोरीनं गळफास घेत आत्महत्या केली. रत्नागिरी पोलीस अधीक्षक नितीन बगाटे यांनी रत्नागिरीतील समुद्रकिनाऱ्याची सुरक्षा मजबूत करण्यासाठी मिरकरवाडा बंदर इथं मच्छीमारांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी स्थानिक मच्छीमार, नेपाळी खलाशी यांच्या सुरक्षेसाठी उपाययोजनांचा आढावा घेतला. राजापूर तालुक्यातील पाचल इथं स्थानिक गुन्हा अन्वेषण विभागानं सापळा रचून अवैध मार्गानं गोवंश जनावरांची वाहतूक करणाऱ्या 2 संशयित आरोपींच्या मुसक्या आवळल्यात. या कारवाईत 13 जनावरांसह सुमारे 12 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. लांजा तालुक्यात वाकेड इथं अज्ञात वाहनाच्या धडकेनं एका बिबट्याचा मृत्यू झालाय, तर संगमेश्वरात असुर्डे इथं बिबट्याचं पिल्लू मृतावस्थेत आढळून आलं. गोव्यातील जमीन हडप प्रकरणातील मुख्य सूत्रधार रोहन हरमलकर याच्या विरोधात ईडीनं मोठी कारवाई केली आहे. ईडीच्या पणजी विभागीय कार्यालयानं गोव्यातील 15 मालमत्ता ताब्यात घेतल्या. येत्या काही दिवसात राज्यात पुन्हा एकदा मान्सून सक्रिय होणार असून यामुळे किमान 30 सप्टेंबरपर्यंत तरी मान्सून राज्याचा निरोप घेण्याची शक्यता नाही आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी औसा मतदारसंघातील उजनी इथं भेट देऊन अतिवृष्टी आणि पुरामुळे झालेल्या नुकसानीची पाहणी केली. सर्व निकष बाजूला ठेवून शेतकऱ्यांना सरसकट मदत करण्याची घोषणा केली. पत्नीचे वैवाहिक घरातून वारंवार बाहेर राहणं तसेच पती आणि सासरच्या मंडळींविरुद्ध वारंवार तक्रारी दाखल करणं ही क्रूरता आहे, असं निरीक्षण नोंदवत दिल्ली उच्च न्यायालयानं घटस्फोटाला मंजुरी दिली आहे.